तुम्ही या ठिकाणी आलात, सर्व परिस्थिती जाणून घेतली, तुम्हाला काय प्रथमदर्शनी ठिकाणी समजलं आणि तुम्ही काय यावरती काय करणार?
हलू नका पप्पू.
मीडियाने त्याला किती मोठा गुंड केला, किती मोठा पैशावाला केला. आता त्याचं बघा, शंभर वर्षापासून ते इथं राहत होते, त्याचं घर पाडलं गेलंय. आणि मला वाटतं वन विभागाने नोटीस न देता हे घरं पाडलेले आहेत. तर हे असं कोणत्या नियमाने त्यांनी केलंय, जरा त्याचे उत्तर आम्हाला मिळाले तर बरं.
अण्णा, तुम्ही म्हणतायत मीडियाने त्यांना गुंड केलंय, मात्र त्या ठिकाणी ते गुंड नाहीत असं वाटतंय का तुम्हाला?
नाही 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 एवढा मोठा नाही ना तो, जेवढा मोठा करून दाखवला बरं का. आता त्याची परिस्थिती काय झाली इथं बघा ना, त्याला आता राहायला घरही नाही, काहीच नाही. बरं, जे चुकलं होतं त्याला त्या पद्धतीचं सजा मिळाली पाहिजे. त्याच्यावरती तीनशे सात झालेला आहे, तो अटक झालेला आहे, ते सगळं. परंतु वन विभागाने विदाऊट नोटीस त्याचं घर पाडण्याचा हा नियम कोणता आहे?
त्यांच्या घरच्यासाठी तुम्ही प्रयत्नशील आहात का?
पुनर्वसन करणे गरजेचं.
पुनर्वसन.
त्यांचं पुनर्वसनाच्या बाबतीमध्ये आम्ही गांभीर्यानं विचारणार आणि त्यांना टेम्पररी रिलीफ काहीतरी देण्याचा प्रयत्न इथल्या स्थानिकांना आम्ही सांगू.